पालघरच्या तारापूर जवळील कुडन ग्रामपंचायतकडून नागरिकांच्या जीवाशी खेळ सुरू आहे. ग्रामपंचायतकडून पुरवल्या जाणाऱ्या पाण्यात नळाद्वारे गांडूळ आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. कुडन ग्रामपंचायत हद्दीत मागील अनेक दिवसांपासून नागरिकांना पिण्यासाठी दूषित पाण्याचा पुरवठा केला जात असून आज पहाटे नळातून गांडूळ आल्याने नागरिकांकडून संताप व्यक्त केला जातोय. पाणी पुरवठा करणाऱ्या टाकीची ग्रामपंचायतकडून योग्य देखभाल आणि स्वच्छता राखली जात नसल्याचा स्थानिकांचा आरोप आहे.